नमस्कार सगळ्यांना, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि दिवाळीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
तोडायची इच्छा नाही, पण एक तोडावं लागेल.
तुमची दिवाळी आनंदात जाऊ दे. तर अशा पद्धतीने आज मी तुम्हाला दाखवणार आहे चकल्या कशा बनवायच्यात परफेक्ट प्रमाणात. तर 3 वाटे तांदळाचं पीठ, 1 वाटी पोहे, 1 वाटी डाळवं म्हणजेच डाळ्या ज्या चिवड्यात घालतो त्या, आणि अर्धी वाटी आपल्याला घ्यायचं आहे तेल. तर अशा पद्धतीने बघू शकता हे प्रमाण परफेक्ट आहे आणि अशाच प्रमाणात तुम्हीही बनवा. नक्कीच तुमच्या चकल्या खूप खुशखुशीत, कुरकुरीत, क्रंची होतील आणि हेल्दी असं आपलं स्नॅक्स तयार होतं हे घरच्या घरी. तर अशा पद्धतीने बघू शकता, आधी मी पोहे मिक्सरमधून वाटून घेते, त्यानंतर मग ते आपण चाळणीने चाळून घ्यायचं आहे. जे जाड जाड कण असतील ते निघून जातात मग. तर परफेक्ट हे प्रमाण आहे. 3 वाटी तांदळाच्या पिठाला 1 वाटी पोहे आणि 1 वाटी डाळवं, म्हणजे चिवड्यात टाकतो त्या डाळ्या. तुम्ही काय म्हणतात ते मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ गेल्या वर्षी 39K views आले होते माझ्या या चकलींच्या व्हिडिओला आणि खरंच खूप छान होतात ह्या चकल्या. अशाच प्रमाणात करून बघा. आता हे डाळवं मी बारीक करून घेते मिक्सरमधून. खूप जास्त व्ह्यूज होते माझ्या चकलीच्या व्हिडिओला त्यावेळेसही आणि आताही तसेच व्ह्यूज येतील यात शंकाच नाही. आणि याच पद्धतीने तुम्हीही करून बघा. आता हे डाळ्यांचंही पीठ मी चाळून घेते आहे. जाड कण असतील ते निघून जातात आणि पुन्हा दळायचं असेल तर मग आपण पुन्हा दळून घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने बघू शकताय किती जाड कण राहिलेले आहेत. आता हे मी पुन्हा एकदा फिरवून घेते आणि चाळून घेते आणि मग सोबतच आपण तेलही गरम करायला ठेवून घ्यायचं आहे. आता मसाले, हळद घालते मी, नंतर मीठ चवीनुसार घाला. 4 छोटे चमचे घेतलेत, 2 मोठे चमचे लाल तिखट घालायचं आहे आणि यात तुम्ही दुसरे तिखट मसाले असतील तुमचे ते ॲड करू शकतात. हिंग घालायचा आहे किंवा चकलीचा बाहेर मिळतो तो मसालाही घालू शकतो आपण. आता बघू शकता तेल अशा पद्धतीने चेक करायचं, फसफसलं पाहिजे तेलात पटकन असं पीठ. आता इथे घालते मी ओवा क्रश करून आणि त्यानंतर तीळ घालते आणि थोडासा मी मसाला घातला होता स्पायसीनेस म्हणून. बाकी मी रेडीमेड मसाला वगैरे काहीही घालत नाही. आणि रेडीमेड भाजणीपेक्षा ह्या खूपच छान होतात आणि त्यातल्या त्यात घरचे सगळे इन्ग्रेडियंट्स म्हटल्यावर हेल्दी आहे यात शंकाच नाही. आता मी पाणी गरम करायला ठेवते आणि पाणी हे कडकडीत गरम असावं. त्याचं कारण असं की आपण घालतोय तांदळाचं पीठ आणि तांदळाचं पीठ चिवट होण्यासाठी आपल्याला गरम पाणीच हवं असतं. तर अशा पद्धतीने आपण बघू शकता तेल अगदी छान असं मस्त मोहन देऊन घ्यायचं, मस्त चोळून घ्यायचं, म्हणजे प्रत्येक कणाला आपल्या तेल लागलं पाहिजे, नाहीतर मग चकलीमध्ये पांढरे पांढरे आपल्याला पिठाचे कण दिसतात म्हणून. आता हळूहळू आपण, मला 3 वाटी पिठाला 3 वाटी गरम पाणी लागलं.
तर अशा पद्धतीने हळूहळू हे पाणी घालायचं आणि एकदम पाण्यात हात घालू नका, गरम असतं ते. तर सुरुवातीला चमच्याने कालवून घ्यायचं आणि हळूहळू पाणी घालत जायचं जसं लागेल तसं, आणि पीठ छान असं मळून घ्यायचं. पूर्ण सॉफ्ट असा डो होतो ह्याचा. बघू शकता मी चमच्याने आधी कालवत होती, कारण पाणी खूप गरम असतं तर हाताला चटके लागतात, हात भाजतात. तर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपल्या मैत्रिणींसोबत व्हिडिओ शेअर करा आणि या प्रमाणात चकल्या तुम्ही बनवून बघा या दिवाळीला. तुमचा फराळ झाला असेल किंवा राहिला असेल तर नक्कीच करून बघा आणि झाला असेल तर एन्जॉय करा फराळ. बऱ्याच जणांचा झाला असेल, काही मैत्रिणींचा आमच्या राहिलेला असेल फराळ बनवायचा, तर नक्कीच बनवून बघा. बघू शकता हाताला चटके लागत होते म्हणून हळूहळू त्याला मळून घ्यायचं. राहिलेलं पाणी टाकून घेतलेलं आहे. बघू शकता आता हा आपला गोळा तयार होणार आहे. भांडं छोटं पडलं म्हणून पीठ आजूबाजूला जरा पडत होतं आणि एकटीने फराळ बनवायचं म्हणजे जरा तारांबळ उडते हे तेवढंच नक्की आहे. चकल्यांना जरा एक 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 घालून तळायला वेळही तितकाच लागतो, पण त्या जर छान झाल्या तर तो आनंद काही वेगळाच असतो आणि मग सगळा थकवा आपला पळून जातो. तर इथे मी आता तेल गरम करायला ठेवते. आता ह्या सोऱ्याला साच्याला तेल लावून घ्यायचं आहे. तेल नाही लावलं तरी चिटकत नाही, पण जरा लावून घेतलं आहे मी. अशा पद्धतीने आपण या साच्याला, तुम्ही काय म्हणता साच्याला मला नक्कीच सांगा आणि कुठून कुठून तुम्ही व्हिडिओ बघताय ते मला नक्कीच सांगा. आणि ही माझी ओन रेसिपी आहे, मी स्वतः करून बघितल्या दोनदा आणि मग तुमच्यासोबत मी अंदाज सांगते हा. तर अशा पद्धतीने तुम्हीही नक्कीच ट्राय करा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. सगळ्यांना दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तुमची दिवाळी आनंदात उत्साहात जाऊ देत. तर अशा पद्धतीने बघू शकता किती सॉफ्ट डो होता. आता हे आपल्याला छान अशा बघू शकताय मस्त चकल्या पडणार आहेत आपल्या. आता किती काटेदार चकली पडते बघू शकताय तुम्ही. मी छोट्या छोट्या चकल्या घालते, तुम्हाला हव्या असतील तर अजून एक पीळ तुम्ही घालू शकतात. आणि हे असंच आता मी जरा जोरात घातलं, तेल उडण्याची शक्यता आहे बरं का, जरा सांभाळून.
आणि तेल एकदम कडक गरम झाल्यावर लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला ह्या चकल्या तळायच्या आहे. आणि चकल्या तळताना सुरुवातीला चकली तेलात टाकल्यावर ती फसफसते, बघू शकताय. तर हा पूर्ण फेज जाईपर्यंत आता ती कशी तळायची आहे ते पण मी तुम्हाला सांगते, त्याचे बारकावे. चकली टाकल्या टाकल्या त्यात चमचा घालू नका, नाहीतर मग चकल्या तुटतात. म्हणून त्यातले बुडबुडे कमी होऊ द्यायचे आणि मग त्याला चमच्याने आपण उलटी पालटी करायची. तुम्ही जर टाकल्या टाकल्या चमचा घातला तर चकल्या तुटतात. अशा पद्धतीने बघू शकताय सुरुवातीला किती बुडबुडे येतात आणि मग शेवटी जर बुडबुडे कमी झाले तर समजायचं की आपली चकली छान तळली गेलेली आहे. बघू शकताय अशा पद्धतीने झाऱ्यावर घेऊन हळूवार चकली घालून घ्यायची अशा पद्धतीने. आता इथे जर मी चमचा लावला तर ती तुटेल, म्हणून त्याला जरा वेळाने आपण चमचा लावायचा आहे बुडबुडे कमी झाल्यावर. बघू शकता किती परफेक्ट असे काटेदार चकली झालेली आहे. आणि अशाच पद्धतीने तुम्हीही करून बघा. माझ्या मागच्या व्हिडिओला खूप जास्त व्ह्यूज आलेले, 39K views होते. बघू शकता आता पूर्ण बुडबुडे आपले गेलेले आहेत तेलातले, म्हणजेच आपली ही चकली परफेक्ट तळून झालेली आहे समजायचं. सुरुवातीला टाकताना किती बुडबुडे असतात पाहिले होते ना, आणि आता बघू शकताय. तर अशा पद्धतीने आपल्या ह्या चकल्या तळून झालेल्या आहेत. आणि ताटात टाकताना आवाज येतो, ॲक्च्युली ते म्यूट केलं आहे मी, नाहीतर तो आवाज येत होता ताटात चकली तळल्यानंतर. आता बघू शकताय बुडबुडे. तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. चकली करायला तेवढी कठीण, पण सगळ्यांचा आवडीचा हा पदार्थ असतो दिवाळीचा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना चकल्या आवडतात. आणि त्यातल्या त्यात हेल्दी स्नॅक्स म्हणून आपण ह्या कधीही करू शकतो, कारण यात तांदळाचं पीठ, पोहे आणि डाळवं आहे म्हणजे, आणि घरी केलं तर ते अगदी हेल्दीच आहे. बाहेरून आपण ते शेजवानचे सोयाबीन क्रंच वगैरे आणून खाण्यापेक्षा हे छानच आहे. तर अशा पद्धतीने बघू शकता किती काटेदार अशा आपल्या ह्या चकल्या पडल्या आहेत. आपण मुलांना सोया स्टिक्स वगैरे देतो त्यापेक्षा हा आपला स्नॅक्स, हेल्दी स्नॅक्स असा बनवून रेडी होतो आणि मोठ्यांना पण आवडतं, लहानांना बी आवडतं. तर अशा पद्धतीने तुम्हीही या चकल्या करून बघा. जर चकली पूर्ण तळलेली नसेल तर ती मुडण्याची शक्यता असते, हे तुम्हाला करून दाखवलं मी आता. तुटतात मग त्या तेलात, म्हणून तिला लवकर चमचा लावू नका. बघू शकताय आपल्या ह्या चकल्या किती छान झालेल्या आहेत. चला तर मग चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.
तोडायची टिप्स म्हणजे एक चकली तेलावर.
आणि दिवाळीच्या पुन्हा एकदा तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. खात रहा, स्वस्थ रहा, मस्त रहा. चला तर मग अशाच पद्धतीने भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत बाय.